अर्थात ही कथा फक्त इथेच थांबत नाही. चला तर मग ऐका दुसरा भाग, पहिलं प्रेम कॉलेजच्या कट्ट्यावरचं, भाग दोन, परतफेड. कधी कधी आपल्याला वाटतं की काही गोष्टी संपल्या, पण खरं तर त्या थांबलेल्या असतात, थोड्या वेळासाठी, योग्य वेळी परत सुरू होण्यासाठी. कॉलेज संपून कितीतरी वर्ष गेली होती. कट्टा आता मिठी नदीच्या साजेसा शांत झाला होता. सृष्टी गेली, आठवणी राहिल्या आणि मी मी फक्त एक मेसेजसाठी वाट पाहत राहिलो. आणि एक दिवस तो मेसेज आला, समीर, ओळखलंस का? सृष्टी. हृदय क्षणभर थांबलं. दहा वर्षांनी तिचा मेसेज, आणि तरीही वाटलं काहीच बदललेलं नाही. तिने लिहिलं, पुन्हा भेटूया का एकदा तुझ्या कट्ट्यावर? माझा होकार देणं हे स्वाभाविक होतं, पण आतून शंभर प्रश्न उगम पावत होते. ती कशी असेल? लग्न झालं असेल का तिचं? ती अजूनही गुलाबी दुपट्टा वापरत असेल का? मी त्या दिवशी अगदी कॉलेजच्या जुन्या कट्ट्यावर गेलो. थोडा जास्त पांढरा झालो होतो, पण मन मात्र पुन्हा एकोणीस वर्षाचं झालं होतं. आणि ती आली, सृष्टी, जशीच्या तशी. ती समोर आली आणि म्हणाली, काही गोष्टी अर्धवट राहिल्या होत्या ना? मी फक्त मान हलवली. ती हसली आणि म्हणाली, माझं लग्न झालं नाही. तू सांगणं टाकलंच नाहीस ना, म्हणून वाट पाहिली. क्षणभर मला वाटलं काळ थांबला आहे. माझ्या सगळ्या न सांगितलेल्या शब्दांचा अर्थ तिने आधीच समजून घेतला होता. त्या दिवशी खूप काही बोललो. संध्याकाळ झाली आणि त्या जुन्या कट्ट्यावर पुन्हा एकदा नवीन सुरुवात झाली. तीच सृष्टी, तोच कट्टा आणि अखेर सांगितलेलं प्रेम. कधी प्रेम लगेच मिळतं, कधी ते थांबावं लागतं आणि काही वेळा ते वर्षांनी परत येतं. पण खरी गोष्ट हीच, सच्चं प्रेम कधीच जुने होत नाही. तर ही होती पहिलं प्रेम कॉलेजच्या कट्ट्यावरचं भाग दोन परतफेड. तुमचंही असंच एखादं प्रेम परत आलंय का कधी? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, तुमची प्रेम कहाणी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा पुढच्या भागासाठी. आता पुढचा भाग करायचा का? भाग तीन, कट्ट्यावरचं लग्न. लग्नाच्या तयारीत जुना कट्टा पुन्हा गवसतो. सांगा, तयार करू का?